धुळे शहरातील साक्री रोडवरील एका खाजगी रुग्णालयात सतत फक्त गर्भवती महिलांची ये-जा दिसत होती. लोकांनी दुर्लक्ष केल्यानंतर आमची मुलगी या वेबसाईटवर पोलिसांना एक गुप्त तक्रार प्राप्त झाली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. धुळे महापालिकेच्या पथकानं ही जबरी कारवाई केली आहे. सुमन हॉस्पिटलवर ही कारवाई करण्यात आली आहे. सुमन हॉस्पिटलमध्ये सर्रासपणे गर्भपात सुरू असल्याची तक्रार आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाली होती. त्यानंतर धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या संबंधित पथकानं सुमन हॉस्पिटल या ठिकाणी धाड टाकली. या धाडीमध्ये पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचं आढळून आलंय. विशेष म्हणजे या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला ही फक्त 9वी पास असल्याची धक्कादायक माहिती चौकशीतून समोर आली आहे. या ठिकाणी एका महिलेचा गर्भपात देखील करण्यात आला असून मुलीचे अर्भक देखील पथकाला आढळून आलंय. सुरत इथं गर्भलिंग निदान करून आल्यानंतर या ठिकाणी गर्भपात होत असल्याची माहिती समोर आली आहे. सुमन हॉस्पिटलवर कठोर कारवाई करण्यात येणार असून या प्रकरणी डॉक्टर सोनल वानखेडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्यासोबत एका नर्सला देखील ताब्यात घेतला असून पोलीस त्यांची कसून चौकशी करत आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी संपदा कुलकर्णी यांनी दिली आहे.